असं बोलली तर काय होते आई नेमकं तुम्हाला? हां, आई बोलली म्हणते, असं म्हणते. हे बघ, आम्ही दोघं दवाखान्यात असायचो. सकाळी गेलं म्हणजे दुपार लागायची आम्हाला यायला. परत संध्याकाळी पाच वाजता गेलं तर संध्याकाळी आठ वाजता यावं लागायचं. दोन दोन लेकरं, तिला शाळेत आणायचं, सोडायचं. आम्ही जातो सकाळी साडेनऊ दहा वाजता जायचो. साडेनऊ व्हायची, अडीच तीन तास लागायचा. हळू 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 आमच्या जेवणाचं, संध्याकाळी जेवणाचं सगळं आई बघायची. म्हणजे असे दुःखातच असणारी माणसं खरी. ती किती ताप पडला असेल तिला. शिवानी वैताग देते, खुशी वैताग देते. हा, स्वयंपाक करायचं काय, लेकरं सांभाळायची, काय सांभाळायची. असली सासू नशिबान भेटती, नाहीतर आजकालच्या सासवा लय डेंजर, सांभाळायला नको वाटतं त्यांना. बघ तू तू बघ म्हणणार काय करा तिकडे, खावा नाही तर बसा. आणि तू म्हणते आई अशी म्हणली नाही तशी म्हणली. आता तुम्हाला तर सासू माहीतच असेल की आजकालच्या सासवा कशा असते त्या. नाही बोलणारच की, वाटतं ना तिला पण कोणतरी यावं, लेक सोबतीला असावं, बसावं, करावं. तिकडे गेले म्हणल्यावर घरात कसं वातावरण तिला पण वाटतं असं दवाखान्यात यावं बघावं. पण दोन दोन लेकरं घेऊन जर दवाखान्यात आली तर तिथं अजून त्यांना काय व्हायचं म्हणून ते आले नाही. नाहीतर आहेच किती आम्ही काय हो का, आई मी दोन लेकरं बायको ही दुःखाच्या क्षणी सगळे सोबत, आनंदात सगळे सर्व सोबत. आम्ही एवढं फिरत ज- जात होतो तिकडं म्हणायला सगळं घरदार घेऊन. आजारी पडल्यावर सगळे आजारी पडायचे, सगळे आम्ही एकामेकाला बघताव. तुम्हाला लय वाटायला जर तुम्ही म्हणायला लागलाव आम्ही आजारी पडल्यावर कोण आलं नाही, माप काढायला लागला हो. असं नसायला पाहिजे माणसानं, माहित आहे का? तुमच्या दुःखाच्या क्षणी पण मी तुमच्या पाठीमागे खंबीर उभा होतो. आता ह्या अशा गोष्टी बोलायच्या नसते त्या, पण जाऊ द्या, ती लोकांना कळत नाही. तुमच्या दुःखाच्या क्षणी मी काय काय केलंय तुमच्यासाठी ही गोष्टी लोकांना माहीत पण नाही त्या. तुम्ही लगेच बोलायला लागला हो तुम्ही आमची आलं वास लागलं आणि कुठं काय लागलं, अमुक लागल तमुक लागल, असं नाही बोलायला पाहिजे. माणसं जाणे विसरून जाते सगळे, काय काय केलंय तुमच्यासाठी काय काय नाही. लगे ह्यांना दोन शब्द बोलले की लगे रागा येते त्या, आम्ही काय बोलले की. आणि तुमच्यासाठी आम्ही काय काय केलं ते सगळे गेला विसरून तुम्ही. असू द्या, जाऊ द्या, प्रत्येकात दिवस येत असेल बघा. आज आमचा दुःखात दिवस आहे, उद्या कोणाचं येतील. ठीक आहे, असू द्या. परत तुम्ही अडचणीत पडल्यावर बघू, आम्हाला पण कळतंय काय करायचं काय नाही, त्यावेळेस बघून घेतो आमच्या आम्ही आता. ताय, ए मोठी ताय, तुझ्या कोणी मला ही अपेक्षा नव्हती बरं का. तू असं काय तर बोलल ही मला अपेक्षा नव्हती. इथून तिथून आपलं भांडणं झालती, परत मिटवून घेतली. जेव्हा ते परत आलं ते लोक नाव ठेवायला म्हणून अं, बंद करून टाकलं. परत तुला कोण काय बोललं बी नाही. पण सगळ्या भांडणामध्ये, गेल्या भांडणामध्ये सगळ्यात मी साथ तुझी बोलली. दोघी दोघी तुझ्या साईड नव्हत्या, आता नाव घेत नाही मी. दोघी दोघी तुझ्या बाजून त्या विरोध होता, तरी पण मी तुझी सार ओढली. आणि तू शेवट काय म्हणली, ज्या त्या घरात असते कुठे काय असते. आता हा बघ, आता कुणी सुद्धा यायची गरज नाही. झाली माझी बायको नीट, माझी मी सगळं. कसं आहे माहिती आहे का, ह्या जग दुनियामध्ये तुझ्या बोलण्याने कळलं कोण कोण नसते बघ. आपल्या आजारी पडलं ना आपल्या आपल्या घरी तर आपल्या आपल्याला कळतंय. आणि तो म्हणते तुला चिकन कुण्या झाला, हे झालं, ते झालं. आम्ही येऊन गेलता बोलायला, पण तू कुठं बोलायला लागली? त्याच्यामुळे तू आता कसं आहे माहिती आहे का, आता पहिल्या भांडणात मी तुझी सार जोडली होती. जाऊ दे म्हणलं, मोठी बहीण आहे, हिच्या बाजूला कोण आहे, नवरा पण तुझ्या विरोधात बोलतो, असं करतो तसं करतो, पण तू तिसरंच लागली बोलायला. आता तुझ्यासोबत काय मला भांडायचं नाही. गेल्या वेळेस भांडण झालं आपलं, आता ती भांडणं मिटली होती काय होती, आता ती लोक कसं लयच काय काय बोलायला लागली, तुला पण बोलायला लागली. त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे म्हणलं, आता काय बोलाय नको कोणाला, काय नको, सगळं मिटवून घेतलं. त्या भांडणाविषयी कोणी व्हिडिओ पण टाकणार काय करणार. मग तुम्ही तिसरं पान काढलं. आता तुम्ही तुम्हाला कोणाचे नाव घेतले होते का? मी लेखी लेखी म्हणली होती, लेखीच कुठले नाव लेखी घेतले घेतलं होतं, तुझं नाव तर घेतलं होतं ना, कोणाचं नाव घेतलं होतं मी? कोणाला नाव घ्यायची नाही म्हणले, आता नाव घ्यायचा संबंध उरत नाही ना. पण तू काय तिसरंच लागली बोलायला, आम्ही आलो आम्हाला कोणी येणार, आम्ही येऊ बड्डेला येऊ, ती येऊ, काय कोणी येऊ ना तर नाही येऊ, मी माझ्या माझ्या लेकराचा बड्डे करणार आहे, त्यात काय विषय नाही. काय कोण आलं तर नाही आलं तर काय आपल्याला फरक पडत नाही, असावी तसावी. मी माझ्या लेकराच्या असू का असू काय बी करू शकतो मी. काय मी लेकरू घेऊन ये का आम्ही दोघं बी केक कापू शकतो. दुःखात माणसाने यायला पाहिजे ही माझी अपेक्षा होती. पण आता येऊन काय फायदा नाही, फोन करून बी काय फायदा नाही. फोनवर काय कोण विचारतं की प्रधानमंत्री विचारायला बाबा कसं चाललंय काय चाललंय, फोनवर रेकॉर्डिंग करून बी कोण बोलू शकतंय असं, त्याला काय एवढं विशेष काय आहे त्यात. पण माणसानं कसं समोरासमोर यावं लागतं, बघावं लागतं, बोलावं लागतं. अशा त्या काळात माणसं कळत असते ती कोण कोणाची ती, कोण कशी आहे ती. पण कोण आलं नाही, झालं आता हे झालं काय, आता येऊन बी काय फायदा नाही, काय उपयोग नाही. काय तुम्हाला बड्डे यायचं असले लेकराची या, नाही तर कोणाला यायचं असलं येऊ पण नका, काय काय नाही. माझी मी लेकराचा बड्डे कसं बी साजरा करतो, आमच्या म्हणजे दोघांच्या दोघा घरात साजरा करेल. लेकराचं म्हणणं काय असतं, साधा केक असावं, चांगले नवीन कपडे असावे, ते तर मी सगळं घेतलेलं लेकरांना ऑलरेडी झालं, तेवढंच असते ते. त्यांच्या काय त्यांना काय त्यांना काय असं अपेक्षा नसते की शंभर माणसं यावं, पाचशे माणसं यावं, लय मोठं डेकोरेशन करावं, फटाकडे, तसं काय म्हणणं नसतं. ते एक एक कपडे असले नवीन एवढी लेकरा इच्छा, बस तेवढं तर मी करू शकतो असं तसं बी. दुःखात कोण नाही म्हणलं, सुखात काय कोणा कोणा अपेक्षा करून चालत नाही. आणि तू काय म्हणती, आम्ही आजारी पडले आम्हाला कोण बघा येत नाही आणि बायकोला दुखणं आल्यावर कसं रग लागते. हे बघ कसं आहे तुला सांगतो, जग दुनिया इकडची तिकडे होती, पण बायकोचे साथ द्यायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आता तुमच्या नावावर बायको तुमच्या तुम्हाला माहिती आहे, मी जर माझ्या बायकोची काय सोडत सोडत नाही काय सुद्धा. ती कसली कुठल्या बे आता माझ्या लगीन व्हायच्या आधी ऍक्सिडेंट झाला होता आमच्या हिवरे पाय देवडे पाठीविषयी. हे आता त्या टायमाला बघा, तर आमचं तर लग्न झालं बी नव्हतं, जमलं नव्हतं, काहीच नव्हतं. त्याच्या त्यांच्या निमित्तानं कशाला तरी यायला लागली होती. त्यावेळेस मी आमच्या स्टेशनवरून पळत पाच किलोमीटर त्यांच्यासाठी गेलतो मोहोळमध्ये आणि ॲम्ब्युलन्सच्या आडवं जाऊन उभा राहिलो होतो. का तर ती मला माहिती होतं होणारी बायको आहे, बरं नसती झाली तरी झाली, माणूस की रात्री पळत गेलो तुम्ही. पण अशा दुःखाच्या क्षणी माणसानं कधी पण यावं लागतं. आता एक किस्सा लय जणांना माहित नाही, काय माहित नाही आपल्याला, पण आम्ही मी एकटा पळत गेलतो त्यांच्यासाठी पाच किलोमीटर. त्यावेळी आपल्याला काय पळायची प्रॅक्टिस नव्हती, काय नव्हती, प्लंबिंग कामाला जायचो मी, तरी पण मी गेलतो त्यांना. माझ्या माझ्या खिशात पैसे नव्हतं, माझा मोबाईल घाण ठेवून मी त्यांना त्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं होतं. त्यांना नातात सुद्धा सांगायला ना मला. त्यांना म्हणलं माझी जबाबदारी, ह्यांना जर पेशंटला काय झालं तर मला पोलिसांनी नेऊन धरून नेऊ द्या. एवढ्यावरून त्यांना ऍडमिट केलं त्या सगळ्या बिचारांना, किन्नर, ड्रायव्हर, सासू सा सासरा आणि योगिता. तर नातं नव्हतं तेव्हापासून मी तिच्या जीव लावतो तिला. आता तर लग्न झाले, आता दोन लेकरं आहेत, मग आता किती लावत असेल बरोबर. पण सांगतो एवढाच सांगायचा मुद्दा माझा काय माहिती आहे का, बायकोच्या पाठीमागे मी खंबीर उभा राहणार. दुःखाच्या क्षणी असो ना तर आनंदाच्या क्षणी. आनंदात तर मी आहेच खंबीर, पण दुःखात पण खंबीरच आहे मी. हा, तिला काय पाहू दे. पण माझं म्हणणं होतं की कोणतरी यावं बाबा, बहिणीपैकी कोणतरी यावं. प्रत्येकाला संसार तुम्हाला माहित आहे. मग आता आनंदाच्या क्षणी तुमचा संसार कुठे गेला? आनंदाच्या क्षणी तुम्हाला बरा टाइम भेटायला लागला. हा, कार्यक्रम असल्यावर काय असलं दिवाळी तेव्हा बरं टाइम भेटते ना. अशा अशा टायमाला तुम्हाला टाइम भेटत नाही बे. आता तुमच्या घरी आजारी असेल कोण असेल, आम्हाला तर काय माहिती आहे तेव्हा. आता व्हिडिओ टाकला काय केलं तर कळणार आहे. आम्ही व्हिडिओ टाकतो म्हणून तुम्हाला कळलं, तुम्ही काय करत ना आता, असं तर आम्हाला काय कळणार आहे तेव्हा, सांगितलं नाही तरी. आणि म्हणते एकामेकाच्या वासानं सगळ्याला येईल. बाई नको आमचा वास, तुमचा वास तुमच्या तिकडेच राहू द्या, आम्हाला नको तुमचा वास, नको ना काय नको. आमच्या मुळे तुमच्या आजारी बिजारी पडली म्हणजे काय व्हायचं. आम्ही तुमच्या तिकडं चिकन गुन्हे सात चालू होतं त्यावेळेस सुद्धा आलता, पण आम्ही विचार केला नाही की बाबा तुमच्या तिकडच्या वासानं आम्हाला काय तर होईल. पण तू म्हणते आला नाही, जाऊ द्या, लोकांना काय करणार, आलं तर काय नाही आलं तर काय. पण तुमच्या चिकन गुन्हे आलं झालं त्यावेळेस आम्हाला काय आलता हो. मी लागला खोटं बोलायला आता. पण त्यावेळेस आम्ही विचार केला, आमचे दोन दोन लेकर आहेत बारकी बारकी, तुमच्या वासानं येईल आम्हाला असं आम्ही म्हणलो का. तुम्हाला बरा वास लागायला लागला आता आमचा. असू द्या, नका येऊ. झाली आमची बायको एकदम खटाखट झाली, काय टेन्शन नाही काय सुद्धा मला आता. हे बघ, माणूस दुःखा क्षणीच पाहिजे, आनंदात कोण बेतय. लग्नात अख्खं गाव झाडून येतं की एखाद्या लगीन असल्यावर शंभर पाचशे माणसं असते ती, त्यातला एखादा नवरदेव जर आजार पडला तर कोण येतंय बघायला? कोण येतंय मला सांग. हळदी टायमाला नवरदेवाला काय झालं, नवरीला काय झालं, आजारी पडले, कोण येतंय? लग्ना शनीला सगळं गाव झाडून येतं जेवायला. हा, म्हणून आनंदा शनी कोण बी असतंय, दुःखा शनी सोबत पाहिजे. कसं आहे माझ्या माणसाला माणूस की तवाच कळती कधी, ज्यावेळेस घरातला एखादा पडतो, धडतो, ऍक्सिडेंट होतो, काय होतं, त्यावेळेस ज्यावेळेस माणसं सोबत असते त्यावेळेसच खरी माणसं असते. आता तुम्ही आला नाव ठीक आहे, पण नाही आलं तर बायको नीटच झाली माझी. काय मला हो का, मी असलो डॉक्टर असलो नर्स असले तर बाद झालं, सगळे ओके मध्ये कार्यक्रम होते. माझी आई होती, आई म्हणलेले एवढं तुम्हाला राग आली. हा, असं तर ठीक आहे.